रिलॅक्स. जी डिस्क आहे वरून खाली सरक. आता डिस्क सरकून तुम्हाला कमी कमी चार पाच वर्ष तरी झाले, म्हणजे त्यावेळेस वर्षी खाली सरक, म्हणजे तुम्हाला याच्या आधी कमरामध्ये चमक भरणं, ठेच भरणं असा प्रकार व्हायचा सहा महिने बारा महिन्यात. पण ते कधी वजन लिमिटपेक्षा जास्त ज्यावेळेस वजन उचललं, जास्त वाकून काम केलं की कमरात चमक भरायची. पण त्यावेळेस मो वगैरे लावला किंवा गोळी घेतली, पेनकिलर घेतली की एका दिवसात ओके होऊन जायचं, हो की नाही? व्हायचं का नाही याच्या आधी? चमक कधीच भरली नाही, फक्त कमरामध्ये.
पहिले तर मग नव्हतं दुखाय म्हणजे माझं ऑपरेशन होईल ना.
कसलं?
ही
ओके,
रक्ताची गाठ होती.
ठीक आहे.
फुटबॉल खेळते त्याला त्याला गुडघा लावायचा तर त्याच्या नसमध्ये गाठ तयार झाली मसूच्या.
हां, कधीची गोष्ट होती?
तर ते
दोन हजार सोळा.
ओके, हां.
चौदा.
पण तुमच्या कमरामध्ये ऑलरेडी डिस्क सरकलेली, पण आता काय झालं, त्याच्यातलं कार्टिलेज म्हणजे गादी असते ती हळूहळू बाहेर आली. ती का तुम्ही लिमिटपेक्षा काहीतरी जास्त वाकून वजन उचललं, हां, त्याच्यातलं जे कार्टिलेज आहे म्हणजे गादी असते ती बऱ्यापैकी बाहेर आली.
ते बार.
पण हे जर तुम्हाला आधी माहिती असतं की माझी डिस्क खाली सरकली, तर तुम्हाला कोणीतरी आधी सांगितलं असतं की ते वर उचलताना एक तर बेल्ट लावा किंवा त्या लिमिटपेक्षा जास्त वजन उचलू नका, जर हा त्रास तुम्हाला आयुष्यभर झाला. पण आता काय झालं, ते बरंच कार्टिलेज बाहेर आलं, म्हणून बाहेर आल्यामुळे ती जी वेन्स असते, सायटिका नावाची जी नस असते ती दबली गेली, म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून उजव्या पायाला होते, म्हणून कमरापासून उजवा पाय दुखेल, जड पडेल, रग लागेल, कळ लागेल, म्हणजे पण प्रमाण जसं जास्त होईल तसं. आता तुम्हाला सध्या फक्त जास्त उभं राहिले, जास्त चालले, जास्त गुडघ्यावर बसले, जास्त मांडी घातली तरच त्रास होतो. पण पुढच्या तीन ते सहा महिने हे डबल प्रॉब्लेम वाढणार, जर लक्ष नाही दिलं तरची गोष्ट होतं. याला तीन दिवसांनी फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल. पण हा आजार ऐंशी टक्केच रिकव्हर होतो, वीस टक्के हा पूर्ण जगात कुठेच होत नाही. वीस टक्के म्हणजे काय, तुम्ही लिमिटपेक्षा लिमिट क्रॉस नाही करू शकत, सगळ्यात महत्त्वाचं. आणि काही सांगितलेले नियमात राहणं महत्त्वाचं. तर ते जे मी नियम सांगतो ते आयुष्यभर लक्षात ठेवायचे. इथून पुढे पंधरा ते वीस किलोच्या पुढं वाकून वजन उचलायचं नाही. जर उचलायचं आहे तर एल एस बेल्ट येतो तो लावूनच वजन उचलायचं. थोडे दिवस पालथं झोपायचं आहे, थोडे दिवस गा-, जाड गादी असेल, बसल्यावर खड्डा पडेल असा, जाड सोपा असेल, खड्डा पण खड्डा पडेल असा गादी सोफा वापरायचा आहे.
नाही, खाली झोप.
थोडे दिवस पालथं झोपायचं नाही, तीस डिग्रीत बसायचं नाही. तुम्ही बऱ्याच काय होतं, खुर्चीवर बसले ते शीट पुढे घेऊन, म्हणजे असं बसले की शीट पुढे घेऊन पाय लांब करून असं बसतं किंवा टी व्ही बघणार, मोबाईल बघणार, याच्याने हा प्रकार वाढतो किंवा त्रास डबल परत परत होतो किंवा ते गादीला अजून सूज येते, नस अजून दबली जाते. दुसरं, आंबट वातड, गॅस, ॲसिडिटी, पित्त होईल, जड अन्न या थोडे दिवस टाळायचं आहे किंवा कमी करायचं, नंतर चालतं. याला तीन दिवसांनी फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल. आता यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. तुम्ही गुगल यूट्यूबवरती जर टाकलं सायटिका प्रॉब्लेम काय असतो, तुम्हाला सगळं समजतं. याला तीन दिवसांनी फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल. समजलं? पालथं.
हे थर्ड स्टेजच्या पुढे गेलं तर याचं ऑपरेशन सांगितलं जातं. आता ही फर्स्ट स्टेज आहे, पण जर लक्ष नाही दिलं हा प्रकार वाढत वाढत जातो. हे बघ, ह्या ठिकाणी गॅप आहे, वाईट आहे. तेच इकडे मी चेक केलं तर एकदम सगळे म्हणते ओके, इथेच मणका जागेवर नाही. आणि तुम्ही म्हणता नसावं नससाठी <laughs> असं. हम्म.
पहिले तो शब्द.
हा, ते पहिले मग ते एखाद्या बाबा लोक गेले, मग बाबा मग इथं चोळ तिथं चोळ, मग बाबा म्हणतो नसाव नस काढली. याच्या आधी काही चोळचाळ केली होती का? नाही. हीच गोष्ट एम आर आय मध्ये दिसते.
घरच्या घरी असं
बाकीचे डॉक्टर एम आर आय आम्ही हात लावला तुमचा एम आर आय झाला. एक मिनिट. कुशीवर झोपा, माझ्याकडे तोंड करा. कुशीवर झोपायचं काना करा, अशी करा.
बसलो.
हा, अशी करा हाताची. काम काय करता?
मी कर्मचारी सफाई.
खालचं पाय सर, काम पुढे. बस, रिलॅक्स. सेम पोझिशन. पाय इकडे, डोकं तिकडे. उठा उठा उठा. इकडे डोकं, डोकं इकडे. माझ्याकडे तोंड करा. समोरचा. खालचा पाय सरळ, खालचा पाय सरळ, सरळ सरळ. रिलॅक्स. सरळ झोपा. थोडं खाली सरका. बस, वरती मान, खाली मान करा. सुजल, रिलॅक्स. डोकं तिकडे, पाय इकडे. पालथं पूर्ण. मान इकडे करा. एक रिलॅक्स. बसा बस. रिलॅक्स. इकडे मान करा. बस. सुजल, यांचं कंबर आणि उजवा पाय.